नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाडक्या बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा की मेचा हप्ता, तर हा हप्ता महिलांना कधी आणि केव्हा मिळणार, तर हेच सर्व महिलांना आता आतुरता लागलेली आहे. तर बघा की मेचा हप्ता हा लवकरात लवकर महिलांच्या खात्यात जमा होईल असे सांगितलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की महिलांसाठी कोणची आनंदाची खुशखबर आहे. तर पुढे बघा की लाडकी बहीण योजनेची एक मोठी आनंदाची बातमी कोणची आहे. तर बघा पुढे, तर लाडकी बहीण योजनेच्या अकराव्या हप्त्यासाठी बघा, लाडक्या बहीण योजनेच्या अकराव्या हप्त्यासाठी सरकारने तीनशे पस्तीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. तर बघा, लाडक्या बहीण योजनेसाठी आता सरकारने तीनशे पस्तीस पॉईंट सत्तर कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्यामुळे आता महिलांनी घाबरून जाण्याचे काहीच कारण नाही, कारण की अकरावा हप्ता हा लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि आता पुढे बघा, तर हा हप्ता बघा की हा हप्ता कसा चेक करायचा, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम येथे बघा, सर्वप्रथम की बँक पासबुक अपडेट करा. तर बघा, तुमच्या बँकेत जाऊन पासबुक अपडेट करून तुम्ही तुमच्या खात्यातील नवीनतम व्यवहार तपासू शकता. तर बघा, तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन तुमच्या पासबुकद्वारे तुमच्या खात्यात किती व्यवहार आहे तर हे तुम्ही सर्वप्रथम तपासू शकता. आणि पुढे बघा, दुसरा पर्याय आहे तो म्हणजे नेट बँकिंग. तर बघा, दुसरा पर्याय आहे नेट बँकिंग. तर ते काय आहे, जर तुम्ही नेट बँकिंग किंवा बँकेचे मोबाईल ॲप वापरत असाल तर तुमच्या अकाउंटमध्ये लॉग इन करा. व्यवहार इतिहास म्हणजे ट्रान्झॅक्शन हिस्ट्री किंवा स्टेटमेंट विभागात जाऊन तुम्ही अलीकडे जमा झालेले पैसे तपासू शकता. तर बघा, नेट बँकिंगद्वारे तुम्ही ट्रान्झॅक्शन हिस्ट्री म्हणजे व्यवहार इतिहास आणि स्टेटमेंट या विभागात जाऊन तुम्ही अलीकडे जमा झालेली पैसे तपासू शकता. आणि पुढे तिसरा पर्याय पर्याय आहे, तर बघा एस एम एस अलर्ट. तर बघा, जर तुमच्या बँक खात्यावर एस एम एस अलर्ट सेवा सक्रिय असेल, म्हणजे तुम्ही बँकेचा म्हणजेच बँकेत जर तुम्ही मोबाईल नंबर हा रजिस्टर असेल तर त्या रजिस्टरवर जर हप्ता जमा झाला तर तुमच्या बँकेकडून एक एस एम एस प्राप्त होईल आणि तुम्हाला हप्ता जमा झालेला आहे असा एस एम एस त्या तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर येईल. आणि पुढे बघा की चौथा पर्याय आहे तो म्हणजे बँकेच्या ग्राहक सेवेशी संपर्क साधावा. तर बघा, तुम्ही तुमच्या बँकेच्या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून ग्राहक सेवा प्रतिनिधीशी बोलू शकता. तर बघा, तुम्ही तुमच्या रजिस्टर मोबाईलद्वारे बँकेच्या कस्टमर केअरशी टोल फ्री क्रमांकावर कॉल करून बोलू शकता आणि तुमच्या खात्यातील शिल्लक आणि व्यवहाराबद्दल माहिती विचारू शकता. तर बघा, तुम्ही तुमच्या बँकेच्या कस्टमर केअरशी संपर्क साधून तुम्ही खात्यातील शिल्लक किंवा व्यवहाराबद्दल माहिती विचारू शकता. आणि पुढे एक महत्त्वाची सूचना म्हणजे, तर बघा तुम्ही तुमच्या बँक खाते क्रमांक आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर बरोबर असल्याची खात्री करा. तर बघा, तुम्ही तुमचा बँकेचा अकाउंट नंबर आणि मो रजिस्टर मोबाईल नंबर हा बरोबर आहे की नाही याची खात्री करा. कोणत्याही फसव्या किंवा मेसेज किंवा कॉलला बळी पडू नका. तर बघा, फसव्या मेसेज आणि कॉलला तुम्ही बळी पडू नका, ज्यात तुमच्या वैयक्तिक माहिती किंवा बँक तपशील विचारला जातो. तर बघा, तो काही फसवे कॉल आणि मेसेज येतात ज्यामध्ये तुमची वैयक्तिक माहिती विचारू शकता, तर अशांना तुम्ही बळी पडू नका. तर बघा, सरकार काय म्हणते की बँका कधीही फोनवर फोनवर अशी माहिती विचारत नाही. तर बघा, बँक किंवा सरकार आपली कोणची वैयक्तिक माहिती फोनवर विचारत नाही, तर त्यामुळे सतर्क आणि सावधान राहा. आणि जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच नवीन नवीन अपडेट्स आणि लाडक्या बहिणीच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.